अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रशासनाला सतर्कतेचे निर्देश दिलेले आहेत. हवामान खाते आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून परिस्थितीची वेळोवेळी माहिती घेऊन त्यानुसार नियोजन व व्यवस्थापन करावे असं सांगण्यात आलेलं आहे. दुर्घटनाच्या संभाव्य क्षेत्राचे सर्वेक्षण करून त्याबाबत नागरिकांना सतर्क करा. N D R F, S D R F यांना सज्ज ठेवा. बंधारे, तलाव यांच्या पाणी पातळीवर लक्ष ठेवून पुराचा धोका निर्माण होऊ नये यासाठी नियंत्रित पाण्याचा विसर्ग करण्याची यंत्रणा ससज्ज ठेवा असा इशारा देण्यात आलेला आहे. पूर परिस्थिती निर्माण झाल्यास त्या क्षेत्रात वाहतूक बंद करून ती पर्यायी मार्गावर वळवावी. हवामान खात्याशी समन्वय ठेवून त्यांच्याकडून देण्यात येणाऱ्या विविध अलर्ट्स, इशारे, माहिती या संदर्भात नागरिकांना जलद गतीने अवगत करावे. पूरग्रस्त क्षेत्रात अन्नधान्य, औषधे, सहाय्यकारी साहित्य उपलब्ध करून ठेवावे. पर्यायी निवारस्थाने सुरक्षित स्थलांतरासाठी ठिकाणी उपलब्ध करून ठेवा असं सांगण्यात आलं आहे. परिस्थिती निर्माण झाल्यास जनावरांच्या स्थलांतराची व्यवस्था करा असं सुद्धा या ठिकाणी सांगितलं आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन, पोलीस, राज्य आपत्ती प्रतिसाद दल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी सतर्क राहावे. सर्वांनी दक्ष राहून नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी निर्माण होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.